सोलापूर शहरातील अभिषेक नगरमधील अवंती हाऊसिंग सोसायटीमध्ये मध्यरात्रीच्या सुमारास अडीचच्या वेळेस सशस्त्र चोरट्यांनी केलेली जबरी चोरी शहरात खळबळ माजवणारी ठरली आहे. शस्त्रधारी टोळीने घराचा दरवाजा तोडून घरात प्रवेश करत नागरिकांना वेठीस धरून लूट केल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. प्राथमिक माहितीनुसार चोरट्यांनी एका घरात घुसून लहान मुलाच्या गळ्याला चा*कू लावला आणि घरमालक पुरुषाला मारहाण करत सोनं व रोख रक्कम जबरदस्तीने लुटली. यानंतर ते खालच्या मजल्यावरील दुसऱ्या घरात घुसले. तिथेही तशाच प्रकारे धमकी देऊन चोरी केली. पीडित कुटुंबातील पूजा अन्नदाते आणि स्नेहा राजपूत यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. रात्री अचानक काही लोक घरात घुसले आणि गळ्याला चा*कू लावून धमकावलं. आमच्या नवऱ्याला मारहाण करत घरातील सोनं व पैसे लुटले. आम्ही अत्यंत घाबरले होतो. त्यानंतर ते चोरटे खालच्या घरात गेले आणि तिथेही तसंच केल्याचं त्यांनी सांगितलं.
हद्दीत अवंतीनगर या भागामध्ये एका इमारतीमध्ये अ, दोन घरांमध्ये एक अ, हाऊस रॉबरीचा प्रकार झालेला आहे अशी माहिती मिळते. अ, दोन्ही ठिकाणी तक्रारदारांनी अ, अशी माहिती दिलेली आहे की घरातून अ, सोनं आणि काही कॅश ही रक्कम अ, चार अ, जे अज्ञात चोरटे होते त्यांनी अ, चोरून नेलेली आहे अशी प्राथमिक माहिती मिळालेली आहे. तर आमचे अ, सर्व अ, पोलिसांकडून फॉरेन्सिक व्हॅन असेल, त्याचप्रमाणे.